पेढे घ्यायला गेलाय भाई इथेच. आणि गाड्या चालतात, यावाल्या गाड्यामध्ये तुम्ही जाऊ शकतात भाई मस्त. अकोल्यासाठी सध्या तर बस भेटली नाही, पण घोटी आले. घोटीवर तर खूप साऱ्या गाड्या अकोल्या, SheDi, त्या विल्सन डॅम, त्या सगळ्या जागेवर जातात. तर आम्ही कॅम्प आपला मात्र 10 मिनिटामध्ये लावून रेडी झालेला आहे. फर्स्ट टाइम दिसतोय ना तो समोरचा, तो भाई Umbrella Waterfall. त्याच्या अनेक रील्स बघितलेल्या, कुठे आहे खूप सारे प्रश्न होते. बोल ना आता, तो कांदा दिसतोय, मग करायचं तर पूर्ण माझ्याकडे कर. त्या साईडला डॅमच्या वरती चालू शकतो आपण, चालण्याचा रस्ता आहे. परंतु भाई जे वन. तर मित्रांनो, Rahul Cha Safar या यूट्यूब चॅनलला आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. सध्या आपण बघू शकतो वसई रेल्वे स्थानकवरती आहोत आणि आम्ही चाललोय हरिश्चंद्र फोर्ट. भाई सांगतात तिकडनंच 4 युगांचं सुरुवात झालेली, तिकडे ते शिवजीचं मंदिर आहे भाई. 3 स्तंभ ऑलरेडी तुटलेत, कलियुगचा स्तंभ बाकी आहे. आम्ही वसईवर निघालोय. मी खूप सारे व्हिडिओ बघितले, तिकडे जाण्याचा मार्ग भाई म्हणजे लोकल ट्रान्सपोर्टने भेटत नाही, आपण गार्डन डायरेक्ट जात होतो. पण आज आम्ही सांगणार ट्रेन प्लस बस याचा प्रवास कसा असतो आणि काय. जर आज आम्ही लवकर पोहोचलो तर आजपासून ट्रॅक करू, जर आज लेट झालो तर तिकडे जे विल्सन डॅम आणि वॉटरफॉल्स आहेत त्या सगळ्या गोष्टी फिरू, आणि जर लेट झालो तर हे गोष्टी फिरू, आणि लवकर गेलो तर भाई हरिश्चंद्रचं ट्रेक करू. पण कसं जायचं आहे हरिश्चंद्रपर्यंत आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण नक्की सांगणार आहे. लास्टपर्यंत राहा आणि व्हिडिओ बघा. मित्रांनो, आपला कंडक्टर साहेब ड्युटीवरनं सुटलाय. रात्री 12 वाजलेत, आता 12 नाही, 1 मिनिट, किती वाजलेत? 1 वाजता भाईची ड्युटी संपले. कपडे चेंज करून लगेच आमच्या जोडीला फिरायला निघणार आहे भाई, the man.
Any object here.
हा हा, काढ पैसे चुत्या. अरे पैसे काढ.
अरे कुठे आहे?
अरे हे काय पैसे आहेत? अरे एडे आहे का रे, एवढे बारीक पैसे दिसत नाही. आई हातली भाई, इज्जत काढली आमची जुनी मैफिल मध्ये इज्जत काढली भाई. आयला व्हिडिओ बंद असल्यावर तरी असं हरकत केली असती. कुठे आहे पैसे? इथेच नाही वाटत कधी ATM मध्ये असे चिपकलेले पैसे बघितले नाही.
अरे ते मला वाटलं की असं असे बाहेर येतील असे. हा
भाई, रात्री 2 वाजता ATM मधून पैसे काढतोय आम्ही सध्या. आपला नवीन घेतलेला टेंट आहे भाई. तर भाई फायनली बघू शकता रेल्वे स्टेशन वरती रात्री 3 वाजता भाई आम्ही जेवायला बसलो. एकदम घरून आणलेलं जेवण एकदम चवचवीत भाई. अशी भाई आयुष्यात असं ट्रिप काढायला मित्रांच्या जोडीला आणि असं स्टेशनवर जेवणं, कुठे जेवणं, एक अद्भुत भाई आनंद आणि खूप भारी वाटतं. आज जाम हॅप्पी आहे भाई, काय माहिती कसं भाई, डॅमेज पण आहे पण हॅप्पी एकदम मस्त आहे. कसं वाटतंय तुम्हाला सगळ्यांना भाई?
चांगलं वाटतंय, रावस वाटतंय आणि खूप मजा करू.
खूप मजा करू भाई. आता आमची ट्रिप तर एकदम सुरुवातच झालेली आहे, आता खतरनाक एकदम तडका लागणार आहे मित्रांनो. भाई आम्ही या ट्रेनने जाणार होतो कल्याणपर्यंत. एक खचाखच गर्दी भाई, स्लीपर पण खचाखच भरलाय. या गर्दी बघून आम्ही पलतोय. आता लोकलने जाणार दादर, दादर नंतर कल्याण, कल्याणवरनं बस पकडून हरिश्चंद्र जाणार. हे आपलं नवीन स्ट्रक्चर झालंय आता. कशी गर्दी वाटली तुम्हाला?
काय भरलेली, बसायला जागा नाही.
आहे गाईस, यो आपला हितेश कदम आणि याला आलेला आहे मांस, ती मिटवायला चाललेला आहे याची घात.
गांधी आहे गांधी.
मस्त मुंबई लोकल ट्रेन आले भाई, याच्याने जाणार मस्त दादर. तर मित्रांनो फायनली कल्याणला आलेलो. कल्याणच्या रेल्वे स्टेशनवरनं आम्ही बस स्टॉपवर गेलो, थर्ड क्लास बस स्टॉप आणि जाम छोटा. आणि भाई तिकडे बसेस वगैरे नव्हते, तर आम्हाला गर्दी एवढी जाणवली ना, आम्ही तिकडनं पळून आलो. आता विचार आहे इगतपुरीला जाऊन इगतपुरीवरनं भाई पुढे जायचं भाई. त्यानंतर भाई इगतपुरीला खूप मोठा बस स्टॉप असेल आणि इगतपुरी खूप चांगलं डेस्टिनेशन आहे भाई जाण्यासाठी माझ्या मते. तर आम्ही इगतपुरीला चाललो आता. भाई कसाराच्या घाटावरती गाडी बोगद्यामध्ये जाते आणि भाई खतरनाक लोक आणि काय ते भाई पाऊस, काय ते बोगदे, काय त्या नजारे भाई, धुक्का धुक्का वातावरण झालेलं आहे एकदम खतरनाक. बरं झालं इगतपुरी जाण्याचं डिसिजन एकदम बेस्ट होतं भाई. हो नजारों की बौछार है भाई, क्या खतरनाक. हा मेरी जान.
क्या चक्कर आ रहा है?
फायनली इगतपुरीला पोहोचलेलो आहे आपण आणि तुम्ही बघू शकता भाई न ढगात येताना एवढा धुक्का दिसतोय. आणि या ट्रेनने आलो भाई, भेल खायला लागलो. तुम्ही नका खाऊ भेल, मुरमुरे नरम असतात भावांनो. आणि खूप मजा येते आम्हाला इकडे, एकदम अतिशय आनंद झालेला आहे आम्हाला इगतपुरीला येऊन भाई. खतरनाक स्वर्गासारखं सीन आहे इथे, असं वाटतं आम्ही साक्षात डोंगरामध्ये आलो, जमिनीवर धुक्का पसरलेला आहे इकडे.
आणि आता आम्ही इकडनं बाहेर जाणार आहोत, तर बघूया मग पुढे काय करायचं. इकडनं आलो आणि बस स्टॉप इकडचा खूप भारी मस्त, गावकडचा एकदम मोठा बस स्टॉप असतो तसं आहे, पण इकडे पण रस्ते खोदले खादले आहेत. फिलिंग असं वाटतं की इकडनं पण बहुतेक बस भेटण्यासारखं नाही वाटत, पण इकडनं काहीतरी भेटू ही आमची अपेक्षा नक्कीच असणार आहे.
आई घोडा बस स्टॉप लय मोठा आहे.
प्लीज we रिस्पेक्ट. मोठाच आहे भाई बस स्टॉप, मोठाच आहे, फक्त इथे आता ते खोदम खादीचे कामं चालू आहेत. किती मोठा आहे आणि किती भारी दिसतोय.
तळं बनवतात का? खोदम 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 खाद्या तळं बनवतात का ते?
कल्याण दिसतोय का हा तुला? अरे तलावसारखंच एकदम मत्स्यपालन करणार वाटतं. मी सध्या इगतपुरीच्या बस स्टॉपवरती आहेत भावना. आता इकडे 10 वाजता अकोलेची बस येणार आहे, त्यामधून आम्ही विल्सन डॅमला जाणार आहे आणि हरिश्चंद्रला उद्या जाणार, because आज जाम लेट झालं आहे.
10:15.
सध्या इथेच 10:30 1:15ची बस आहे, त्या हिशोबाने आम्हाला 2-3 वाजतील, मग चढायला जमणार नाही, म्हणजे खूप उशिरा होईल, पूर्ण फिरून नाही होणार, काहीच नाही. मग उद्या आम्ही जाणार आहे. आज विल्सन डॅमला जाऊ आणि तिकडे काय राहण्याची सोय वगैरे बघू. आणि इथे यार चार्जिंग वगैरे सोय नाही, थोडं मन दुखावलं पण it's okay. और इकडनं डायरेक्ट अकोल्यासाठी सध्या तर बस भेटली नाही, पण घोटी आले. घोटीवर तर खूप साऱ्या गाड्या अकोल्या, SheDi, त्या विल्सन डॅम त्या सगळ्या जागेवर जातात. तर आम्ही ही बस पकडून घोटीला चाललो आहे. घोटीच्या बस स्टॉपला आलो, इथे पण तेच भाई 10:15ची बस आहे, तिकडे पण 10:15 बोललेलं आम्हाला इगतपुरीला. असं पोपट सारखं झालेलं वाटतंय, काय माहित तिकडचीच बस इथे येणार भाई. इकडे फक्त 11 रुपये पर पर्सन लागले घोटीला येण्यासाठी भाई. इगतपुरी ते घोटी जास्त लांब पण नाही. आणि बस स्टॉपची हालत तुम्ही बघू शकता, बारामतीचे बस स्टॉप बघा एकदा, काहीतरी शिकावं बारामतीकडनं भावांनो. अकोलीची बस आलेली आहे पण फुल पॅक आहे अकोले, एकदम खचाखच भरलेली भाई. खाली झाली तरच जायचा विचार असेल. इकडे उतरवलंय, इकडनं विल्सन डॅमला जायला बसवाल्या काकी बोलल्यात की ऑटो वगैरे भेटतात 10-10 रुपये. आता बघू काय सीन आहे काय नाही. बाकी डोंगर तर इकडनं दिसायला लागलाय. काकींनी बोललेलं इकडनं काल्या पिल्या गाड्या भेटतात, गाड्या इथे काय दिसत नाही, जाण्याचा येण्याचा मार्ग भाई विल्सन डॅम जवळ. आमचं प्लॅन कसं होतं, आज इकडे स्टे करूया, मग उद्या आपण हरिहरची चढाई करूया. जर चालू नसेल जाण्यासाठी काय नसेल मग मतलब नाही इकडे जाऊन तसं पण. आणि भाई अकोल्या बिकोल्या बसमध्ये कचऱ्यासारखी गर्दी असते आणि बस खूप कमी, अर्धे लोक बसमध्ये चढू नाही शकत, गावागावातले लोकंसुद्धा, स्थानिकांना जाम प्रॉब्लेम आहे. बस सेवा जाम खराब आहे इकडची भावांना, जाम खराब आहे भाई. पेढे घ्यायला गेलाय भाई इथेच. आणि गाड्या चालतात, यावाल्या गाड्यामध्ये तुम्ही जाऊ शकतात भाई मस्तपैकी. 15 रुपये तिकीट आहे. आमची एक गाडी बुक केली आम्ही, ती येते. फिरण्यासाठी भाई Bhandardara आहे, अमृतेश्वर मंदिर जे हरिहरवरती, कळसुबाई शिखर येताना रस्त्यामध्ये लागते. सांदन दरी म्हणजे सांदन व्हॅली पण इथेच आहे.
विल्सन डॅम कुठला आहे रे?
हॅनवी फॉल, हॅनवी fall, necklace fall, Konkan Kada, reverse waterfall.
विल्सन डॅम कुठला आहे? मी जवळजवळ
रतनगड आणि camping plus Vasundhara fall. तर मित्रांनो, आपण जाणार होतो हरिश्चंद्र फोर्टला, पण मी काय बोललेलो, जर टाईम झालं तर आता 2 वाजून 15 मिनटं आहे, तर हरिश्चंद्र आज पॉसिबल नाही चढायला. तर आपण इथे भाई विल्सन डॅमला आलो. हा प्रवेशद्वार तुम्ही बघू शकता, वाहनांसाठी बंद आहे आणि आपण इकडनं डॅमसाठी जाऊ शकतो मित्रांनो. कमॉन. आणि मेन मुद्दा काय माहिती आहे का, बघा भाई, एवढ्या खतरनाक खतरनाक गोष्टी आहेत ना भाई हरिश्चंद्रच्या इकडे जाताना खूप साऱ्या. आणि तुम्हाला हरिश्चंद्र कसं जायचं माहिती आहे का भाई, तुम्हाला डायरेक्ट तिकडनं एकदम अकोल्याची बस पकडायची मस्त. हा आपला विल्सन डॅम आहे भाई, आणि हा डॅम एकदम खूप मोठा आणि खूप एकदम खूप एकदम पसरलेला आहे. त्या साईडला डॅमच्या वरती चालू शकतो आपण, चालण्याचा रस्ता आहे. परंतु भाई जे वन विभागवाले आहेत ना, त्यांनी हे बंद करून ठेवलं आहे. I don't know कशासाठी बंद केलं आहे काय मला माहीत नाही. आम्ही तिकडनं जात होतो, बोलले एंट्री नाही, टाला बिला मारले तिकडे. खूप जागेवर असेच असतं यार, पर्यटक येतात कशाला या सगळ्या गोष्टी, खूप वाईट होते. पण तुम्हाला जर यायचं असेल भाई SheDi, भाई अकोल्याची बस पकडा, SheDi गावामध्ये येते. आणि कधी कधी ज्या दिवशी जास्त पर्यटक येतात त्या दिवशी बसेस येत नाही. आणि हरिश्चंद्र कसं जायचं भाई, फायनली डेस्टिनेशन. तुम्ही कुठंही राहत असाल, जर अकोल्याची बस भेटली एक नंबर, कसाऱ्यावरनं भेटते. पण आम्ही घोटी गेलो, इगतपुरी गेलो, मग घोटी गेलो, थोडं गडबड गोंधळ झालं, पहिल्यांदा होता आमचं म्हणून. तर तुम्ही भाई कसाऱ्यावरनं पकडू शकतात किंवा इगतपुरीवरनं अकोले, कसाऱ्यावरनं पकडत तर बसायला भेटेल तुम्हाला. कसाऱ्यावरनं डायरेक्ट तुम्ही राजूरला उतरू शकता आणि राजूरवरनं तुम्ही डायरेक्ट पाचनईसाठी बस पकडू शकतात आणि तिकडनं हरिश्चंद्रचा ट्रॅक पूर्ण करू शकतो. तर आपण आज इकडे फिरण्यासारखं खूप काही आहे, तर इकडे आपण फिरून घेऊ आणि मग त्याच्यानंतर आपण रात्री इथे स्टे करणार आहे आणि दुसऱ्या दिवशी जाणार आहे आपण हरिश्चंद्र फोर्टला. तर बघूया आज बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, चालू ठेव. तर बाजूला ये लवकर, बॉडी बिल्डर पहिले आम्ही विल्सन डॅमकडे गेलेलो, ते डॅमवर चालण्याचं फुल्ली बंद केलेलं आहे इकडच्या वन विभागाने. तर आता आम्ही चाललोय Umbrella Waterfall, छत्रीचा वॉटरफॉल असतो तिकडे तुम्हाला नेणार आहे. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे जिथे कॅम्पिंग होते ती जागाही तुम्हाला दाखवणार आहेत. आणि हा आपला कॅम्प ऑलरेडी सोबत घेतलेला आहे भावांनो. तर चला आता Umbrella Waterfall बघूया आपण. आणि खाली पूर्ण एकदम दाखव, हे सारं भारी एकदम.
थोडा तो जो बंद डॅम आहे तो पण दाखव की हा.
हां बघू शकता तुम्ही, हेच ते भाई विल्सन डॅम, भाई विल्सन धरण हेच आहे. आणि तो समोर जो दिसतोय ना, तो समोरचा तो भाई Umbrella Waterfall. त्याच्या अनेक रील्स बघितलेल्या, कुठे आहे खूप सारे प्रश्न होते. जर आज त्याच्या समोर आहे भाई, पण त्याच्यावरती पाणी नाही आहे भाई. विचार करा, डॅमचे पाणी बंद केलेत, काय ते Umbrella Waterfall, काय खतरनाक छत्री वॉटरफॉल दिसते भाई. भाई मी शोधत होतो नाशिकमध्ये कुठे आहे कुठे आहे. आज फर्स्ट टाइम आलो आम्ही इकडे, SheDiमध्ये आहे भाई हे. भाई हरिश्चंद्रच्या <laughs> इथे जाणार होतो, पण कसं जाम टाइम लागते, तर इकडे आलो भाई. जन्नत आहे खरं बोलतो. हरिश्चंद्र ज्यांचं जायचं प्लॅन आहे, वन डे प्लॅन करू नका भाई, 3 दिवसाचा प्लॅन करा, 2 दिवसाचा करा, नक्की या ठिकाणी आहे. हे बघा Umbrella Waterfall आणि हा डॅमचा काय सीन आहे. विचार करा, जर पाऊस आणि धरण अजून भरला असता, पाणी सोडलं असतं, काय व्ह्यू असलं असतं. पण तेव्हा पण असं झालं असतं, इकडनंच बघायला लागलं असतं, खाली मग वन विभागाने जाऊ दिलं नसतं. पण बाकी फटके पडले असते, पण बाकी खतरनाक व्ह्यू आहे इकडनं. आता ना फोटो काढ इकडनं फोनमध्ये. हां तर भाई काय व्ह्यू आहे इकडचा भाई, असं वाटतं खरोखर आयुष्यात आम्ही ॲडव्हेंचर लाईफला एक्सेप्ट करून घेतलंय. आणि काय भाई नेचर आहे. लोक साले बिल्डिंग वगैरे चॉल वगैरे बांधायला खूप ठिकाणी डोंगर विंगर तोडतायत, सरकार परमिशन देते, नगरपालिकेला पैसे खिलवतायत, पण भाई निसर्गाला जपा, जंगले जपा भाई, प्राण्यांसाठी आणि आपल्या आयुष्यासाठी. फॉरेन कंट्रीमध्ये असेच नाही, मोठे मोठे भाई जंगल आहेत, फॉरेस्ट आहे, त्याच्यामध्ये पिकनिक स्पॉट फॅमिली वगैरे जाते आणि तिकडचे प्राणी वगैरे सगळे जे आहेत ना ते एकदम बिंदासली राहतात, काय इश्यू नाही, लोकं पण घाबरत नाही भाई. खरंच निसर्ग खूप खूप चांगली गोष्ट आहे. निसर्गाला आपण जेवढं दिलं त्याहून दुप्पट आपल्याला तो देतो भाई. आज निसर्गाची किंमत कळते आपल्याला नक्की भाई. भाई हे आपला Umbrella Waterfall आणि हे शिड्याचे सध्याची परिस्थिती खूप खराब आहे आणि इकडे खूप भाई वन विभागाने सगळ्या गोष्टी इकडे बंद केलेल्या आहेत. तिकडे आतमध्ये जाण्यासाठी भाई महाराष्ट्र आहे ना, फक्त टुरिझममध्ये अख्ख्या महाराष्ट्राला पोचू शकतो एवढा पैसा आहे, पण आपल्या इकडे वन विभाग या सगळ्या गोष्टी बंद का ठेवतात मला समजत नाही भाई. पैसाच पैसा आहे भाई. आणि ठेवा ना ऑफिसर 2-3 सेफ्टीसाठी, लोकांना जॉबची ऑपॉर्च्युनिटी पण भेटेल, प्लस गव्हर्नमेंटकडे खूप पैसा पण येईल भाई. खूप गोष्टी आहेत पण सरकार लक्ष नाही देत. काय तुला काय बोलायचं आहे हितेश?
जे तू बोललास ते बरोबर आहे. सरकारने याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे कसं आपले मग हे पण भेटेल अपॉर्च्युनिटी एम्प्लॉईची, एम्प्लॉयमेंट भेटेल.
हां, एम्प्लॉयमेंट भेटेल, प्लस गव्हर्नमेंटकडे टॅक्स पैसा भरपूर खराखर, ST वगैरे जास्त सेवा बिवा लोकांना द्या मस्त.
हां हां, तर Travel फॅसिलिटी इकडं जास्त अवेलेबल नाही, त्याच्यामुळे जास्त करून जे टुरिझम असते म्हणजे टुरिस्ट असतात ते अवॉइड करतात यायला, कारण की मग त्या लोकांना रिटर्न जायला गाड्या भेटत नाही. तर हे ह्याच्यावर तुम्ही काम केलं तर भरपूर काय फायदा होऊ शकतो पुढे.
तर भाई ही आपली अथूर लेक आहे भाई. हा आपला विल्सन डॅम भावांनो, विल्सन डॅम. सकाळी आपण इथेच आलेलो, इकडे फोटो वगैरे तुम्हाला सगळं दाखवलेले फर्स्ट टाईम. तर म्हणजे कसं आहे, आपण आयुष्यात फर्स्ट टाईम कॅम्पिंग करतोय म्हणजे नाईटसाठी भाई. तर थोडं कसं झिजक असते साला, कुठं लावणार, कोण काय बोलणार, सगळ्या गोष्टी. तसं मी धरणचं जे ऑफिस आहे त्याच्यामध्ये जाऊन विचारलेलं, तिकडे ऑफिसरमध्ये काका बोलले ठीक आहे लावा, पण डॅमने थोडं लांब लावा. तर आम्ही खूप सारे जागेवर फिरलो, आम्हाला एक बेटर ऑप्शन दिसते इथे की भाई इथे म्हणजे आम्ही पावसाने वरून तरी सेफ असू, बाजूने आला तरी पाऊस काय कवर करून घेणार. आमचं जो टेंट आहे भाई याच्या आतमध्ये लावायचं, म्हणजे सेफ्टी पण आहे भाई. हे बघा, रात्री आम्ही त्या डॅमनी लांब राहू, प्लस हा एक सेफ्टी, प्लस तो एक सेफ्टी, म्हणजे फुल सेफ्टी. आणि इथे काय आम्हाला टेन्शन पण नसणार, म्हणजे जनावर वगैरे प्राण्या वगैरेचं, म्हणजे फुल सेफ्टी आहे भाई. ही जागा आपल्यासाठी एकदम बेस्ट आहे टेंट लावण्यासाठी. आणि आयुष्यातला फर्स्ट टेंट आपला होणार आहे भाई नाईटमधील. खूप खूप एक्सायटेड आहे मी, खूप एक्सायटेड आहे. इथे बोटिंग पण होते भावांनो, बोटिंग करायची होती पण केली नाही, पण जाऊ द्या. लाकडांचा जुगाड केलेला आहे, संध्याकाळी जर मॅगी बनवू शकतो. बाकी तिकडे एक हॉटेल आहे, तिकडे खायला प्यायला भेटते, तिकडनं आपण खाऊ पिऊ शकतो भाई. जसं आम्ही दुपारी मॅगी खाल्लेली, अरे मॅगीच बोलतो सॉरी, नूडल्स खाल्लेलं भाई, कॉम्बिनेशन राईस खाऊन काम चाललेलं भाई आपला, एकदम खुश आहे घरी.
भंडारदरा, भंडारदरा,
फोन करून सगळं
भंडारदरा, भंडारदरा कुठे रे?
जमिनीवर
कासारा, कासाराच्या पुढे.
<laughs> बोल ना. मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यातील सर्वात पहिला टेंट लावतोय, ते पण भाई हरिहर फोर्टच्या जवळ, म्हणजे विल्सन डॅमच्या बाजूलाच. या याच्यामध्ये आम्हाला फुल सेफ वाटतं, इथे धोकादायक काय वाटत नाही, because इकडे बॅरिगेट लावलेले आहेत आणि हे पण असं असणार. टेन्शन घेण्याची काही गोष्ट नाही. लाईफमध्ये फर्स्ट टाइम आम्ही भाई <laughs> करतोय, एकदम एकदम एक्सायटेड वाटते.
बैल काय हरिश्चंद्र फोर्ट बोलतो, हरिहर फोर्ट बोलतो.
तर ठीक आहे भावांनो, तर उद्या आम्ही जाणार आहे हरिश्चंद्रला. आज इथे नाईट कॅम्पिंग करणार आहे. जर कोण बोलायला येते काय होते त्या गोष्टी माहीत नाही, फर्स्ट टाइम लागतो तर आम्हाला थोडं झिकझिक आहे मनामध्ये, सांगतात ना डर की भावना नाही की भावना, पण बघूया आता.
ओ ओ
चला आता टेंट लावायला घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो कॅम्प आपला मात्र 10 मिनिटामध्ये लावून रेडी झालेला आहे फर्स्ट टाइम. आणि भाई इथं खिल्ले ठोकतात, पण इथे आपण खिल्ले ठोकू शकत नाही, पण आपल्या बॅगा एवढे वजन आहेत, बॅगा ठेवल्या तर हे नक्कीच भाई उडणार नाही, म्हणजे काही त्रास होण्याची शक्यता नाही. आणि भाई याच्यात एंट्री नाही केली आम्ही, आता याच्यात एंट्री करून बघणार आहे भाई. काय असं दोन दोन दिलेत काय? हा आतमधून पण बाहेरनं पण.
आतमधून पण खोलायला.
काय कुठे चेन खाली आहे का वर आहे?
वरती.
हे असं असतं गाईस पहिल्यांदाच. ओ हो माय गॉड, आतमध्ये बिछवायला काहीतरी घ्यायला लागेल आम्हाला विकत, कारण जागा थंड लागणार ना, नाही लागावी म्हणून. हे दोन पोरं फायनली आम्ही दोघं इथेच बसणार आणि तीन जण आम्ही आरामात ऍडजस्ट करू शकतो.
आई एवढा खाली थंड लागते बेंच.
<laughs> बिछव ना काहीतरी आपण इथे. अरे आपण थोडे टाइम बसलो ना जागा गरम होईल, काय इश्यू नाही.
काय?
याला थोडं माहीत नाही, नवीन पोरगं, थोडं डोकं वोकं लागते इथे. पण हा छोटा टेंट बरा आहे, तो मोठावाला असा एकदम वाटतं की जामच मोठा आहे भाई. हा ठीक आहे, त्यापेक्षा हा ठीक होता, म्हणून ते घेऊन नाही आलो मी. भाई इथे टेंट लावलाय आम्ही आणि सध्या टाइम झालाय 6 वाजून 15 मिनटं आणि भाई इतकी खतरनाक थंडी लागते ना, हवा एकदम शरीर थरथरून टाकते, पण टेंटमध्ये हवा घंटा घुसत नाही भाई. डिकॅथलॉनच्या टेंटमध्ये एकदम मस्त वाटते आणि एकदम गारगार वाटते. आता विचार करतोय ना डायरेक्ट झोपून जातो. कसं छातीला थोडं मार लागलं तर हाड क्रॅक झालंय, त्याला आराम पण पाहिजे आणि झोप पण येते मला, तर मी झोपून जाणार आहे असं विचार केलाय. सगळ्यांचं झोपायचं मन आहे, मस्त वाटते एकदम निसर्गाच्या सौंदर्यामध्ये मस्त टेंट लावले भावांना, एकदम एकदम मस्त. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. उद्या आपण जाणार आहे हरी फोर्ट. जय हिंद, जय महाराष्ट्र.